नमस्कार मित्र हो मित्र हो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संविधान दिनानिमित्त एक अतिशय सुंदर भाषण. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण भारताच्या लोकशाहीचा पाया मानल्या जाणाऱ्या भारतीय संविधानाचा गौरव करण्यासाठी येथे जमलो आहोत. दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताच्या संविधानाला मंजुरी देण्यात आली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला ते लागू झाले. आपले संविधान हे फक्त एक कायदेशीर दस्तऐवज नाही, तर भारतासारख्या विविधता असलेल्या देशाला एकत्र बांधणारा मजबूत धागा आहे. आज आपला भारत देश ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे आणि ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आज यशस्वीपणे कार्य करते, त्यामागे आपल्या संविधानाची दूरदृष्टी आणि मूल्ये आहेत. भारतीय संविधान निर्मितीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांनी संविधान सभेच्या अध्यक्षीय समितीचे नेतृत्व करत भारताच्या प्रत्येक नागरिकाला न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता मिळावी यासाठी अथक परिश्रम घेतले. त्यामुळेच त्यांना भारतरत्न आणि संविधानाचे शिल्पकार ही गौरवपूर्ण पदवी मिळाली. संविधानाच्या प्रस्तावनेत आपल्याला न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही मूलभूत तत्त्वे दिली आहेत. या मूल्यांमुळे देशातील प्रत्येक व्यक्तीला समान अधिकार मिळतात. जात, धर्म, भाषा, प्रदेश किंवा लिंग यांच्या आधारावर भेदभाव न करता प्रत्येक नागरिकाला समान संधी आणि कायद्यापुढे समानता प्रदान करण्यात आली आहे. संविधान आपल्याला मूलभूत अधिकार देते, जसे की अभिव्यक्ती स्वातंत्र्य, शिक्षणाचा अधिकार, समानतेचा अधिकार, धर्म स्वातंत्र्य वगैरे. हे अधिकार नागरिकांना सशक्त करतात आणि कोणत्याही अन्यायाविरुद्ध उभे राहण्याची शक्ती देतात. तसेच संविधानाने आपणावर काही मूलभूत कर्तव्ये देखील सोपवली आहेत, जसे की देशाची एकता आणि अखंडता राखणे, पर्यावरण व प्राकृतिक साधनसंपत्तींचे संरक्षण करणे, राष्ट्रध्वज राष्ट्रध्वज आणि राष्ट्रगीताचा आदर करणे. आजचा दिवस आपल्याला आपल्या संविधानाशी असलेली निष्ठा पुन्हा अधोरेखित करण्याची संधी देतो. संविधानाने दिलेले अधिकार उपभोगताना आपल्या कर्तव्यांची जाणीव ठेवणे हे प्रत्येक जबाबदार नागरिकाचे कर्तव्य आहे. लोकशाही केवळ मतदानाने चालत नाही, ती चालते नागरिकांच्या जबाबदार वर्तनाने, कायद्याचा आदर करून आणि सामाजिक समता जपून.
प्रिय मित्रांनो, आपण सर्व विद्यार्थी हा देशाचा भविष्य आहोत. आपल्या देशाला प्रगत, सुशिक्षित आणि न्यायप्रिय बनवण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. संविधानाचे मूल्य आपल्या जीवनात प्रत्यक्ष आचरणात आणणे हाच संविधानास खरा मानाचा मुजरा आहे. शेवटी आपण सर्वांनी मनापासून प्रण करूया की भारतीय संविधानातील मूल्ये, आदर्श आपल्या दैनंदिन जीवनात जपू आणि देशाची एकता, अखंडता व लोकशाही बळकट करण्यासाठी नेहमी सज्ज राहू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.